नवीन वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसला नुकतीच सुरुवात झाली, तोपर्यंतच सांगलीमध्ये खुनाचा थरार पुन्हा पाहायला मिळाला. कॉलेज कॉर्नर परिसरातील एन एस लॉ कॉलेजच्या दारामध्ये पूर्ववैमनस्यातून विष्णू सतीश वडर वय वर्ष तेवीस राहणार वडर कॉलनी याचा धारदार शस्त्राने खून करण्यात आलेला आहे. खुनानंतर दोघे संशयित पसार झाले, पण अवघ्या दोन तासात विश्रामबाग पोलिसांनी संशयित आर्यन हेमंत पाटील वय वर्ष तेवीस राहणार रक्त रत्नदीप हाऊसिंग सोसायटी कुपवाड त्याला साथीदारासह ताब्यात घेण्यात आलेले आहे. दीड वर्षापूर्वी आर्यनवर ज्या चौकात हल्ला झाला होता त्याच चौकात विष्णूवर हल्ला करून त्याचा बदला घेण्याचा प्रकार घडलेला आहे. संशयित आर्यन पाटील आणि मृत विष्णू वडर यांच्या दोघांच्यामध्ये दीड वर्षापूर्वी रागाने बघण्यावरून वादविवाद झालेला होता. आर्यन पाटील हा तेव्हा छायाचित्रकार म्हणून काम करत होता. रागाने का बघितलास म्हणून त्याला एन एस लॉ कॉलेजच्या दारात असलेल्या चौकामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस रोजी चाकूने हल्ला करून करण्यात आलेला होता. याबाबत मृत विष्णू वडर, पृथ्वीराज कलगुटगी आणि मंथन नामक तरुणांविरुद्ध तेव्हा गुन्हा दाखल झालेला होता. कॉलेज कॉर्नर परिसरामध्ये अनेक टोळक्यांनी स्वतःचे अड्डे हे बनवलेले दिसूनच येत आहेत. तेथेच रॉयल टॉवर समोर विष्णू वडर हा त्याच्या साथीदारासोबत थांबत होता. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास कॉलेज सुटल्यानंतर त्या परिसरामध्ये नेहमीच वर्दळ असते. विश्रामबाग पोलीस कर्मचारी तेथून फेरफटका मारून नुकताच गेलेला होता. तेवढ्यात पूर्वीच्या वादातून विष्णू याच्यावर आर्यन आणि त्याच्या साथीदाराने चाकूसारख्या धारदार शस्त्राने हल्ला चढवला. डोक्यात, पोटात आणि मांडीवर वार झाल्याने तो गंभीर जखमी होऊन रस्त्यावरती पडला. सर्व प्रकार पाहून चौकातील दुकानदारांनी आपले शटर खाली ओढले. हल्लेखोर पसार झाल्यानंतर नागरिकांनी जखमी विष्णू याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. हल्ल्यानंतर उपअधीक्षक संदीप भागवत, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक संजीव झाडे आदींनी भेट दिली. तत्काळ पोलिसांची पथके रवाना करण्यात आली. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या दोन तासात दोघा संशयितांना ताब्यात घेतले. प्राथमिक तपासात हा खून पूर्ववैमनस्यातून झाल्याचे स्पष्ट झालेले आहे.